एखाद्याला किती मस्ती असावी हे मला इथं उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये इथले उमेदवार जे त्यांच्या पक्षाचे उभे भाषण करताना बोलले की म्हणजे मोदी जरी इथं आले मला पाडायला तर मी पडू शकत नाही. अरे इथं मायबाप जनताच तुला पाडायला समर्थ आहे, तू कशाला मोदीच्या नादाला लागतो? जगातला भला भला देशाचा प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नादाला लागना आणि तू इथलं शेंबड नादाला लागायला लागला. कुणासमोर? ज्यांच्या पक्षाचे तुकडे तुकडे झाले. आम्हाला कळालं की आमचं दैवत आदर स्थान पवार साहेबांची सुद्धा इथं सभा झाली. मला या दोघांचा मेळच कळत. मी मधल्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांचं एक मुलाखत पाहिली आणि त्यांनी सांगितलं म्हणजे 2019 मध्ये मी भाजपपासून ठरवून शिवसेनेला बाजूला काढलं, फोडलं, ठरवून फोडलं, ह्यांनी फोडलं संस्कार. आता भाजपनी उद्धव ठाकरेची अख्खी सेना फोडली, म्हणजे आम्ही काय झालं? कमाल आहे. अरे याचा विचार हा महाराष्ट्र, ही धाराशिवची मायबाप जनता विचार करणार आहे का ना? यांना काही घेणं देणं नाही तुमच्याशी, यांना घेणं देणं उद्धव ठाकरेंना फक्त आदित्यशी आणि पवार साहेबांना कुणाशी घेणं देणं हे मी माझ्या तोंडून सांगायची गरज आहे का? अख्ख्या महाराष्ट्राला कळालं ना? हा, अरे तुमच्या मनात थोडा जरी आपल्या जिल्ह्याचा, आपल्या मातीचा मान असेल, तुमच्या शरीरामध्ये जर हृदय असेल, तुमच्या शरीरामध्ये त्या हृदयाला जर संवेदना असतील, तर माझं एकच सांगणं आहे की जे जे इथल्या विद्यमान खासदाराच्या प्रचाराला आलं त्यांनी आपल्या लेकीचा बारामतीमध्ये कसा अपमान केला याचा थोडा तरी मनात राग येईल, येईल का नाही? आणि तो राग जर आला असेल तर तो राग सुद्धा अर्चना ताईच्या घड्याळाच्या समोरचं बटन दाबून आपल्याला व्यक्त करावा लागेल, त्याच्याशिवाय हे नीट होणार नाही.